नमस्कार, Marathi रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची खास डिश पावभाजी. पावभाजी एक असा पदार्थ आहे जो सगळ्यांच्या घरी प्रिय आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी स्वादिष्ट पावभाजी बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूयात. तर ही पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. यासाठी इथे मी एका कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. तेलामध्ये एक मिनिटभर हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने शेंगदाणा तेल वापरून पावभाजी बनवली जाते, यामुळे भाजीला एक वेगळी चव येते. यानंतर मसाला भाजून झाला की यामध्ये मी एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घातला आहे. तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा. यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे बारीक कट करून घातलेत. याचबरोबर गाजर घालायचे. भाजीला छान रंग यावा यासाठी इथे मी एक बीट, छोट्या आकाराचं बीट घेतलेलं ते कट करून यामध्ये घालायचं आहे. आता याचबरोबर तुम्ही या भाजीमध्ये फ्लॉवर वापरू शकताय. त्याचबरोबर प्रोटीनची मात्रा वाढवण्यासाठी टोफू किंवा पनीरचे छोटे छोटे तुकडे सुद्धा घालू शकताय. यानंतर इथे मी यामध्ये अर्धी वाटी फ्रेश मटर घातलेत, वाटाणे घातलेत. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ यामध्ये मी घातले. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक ग्लास भरून मी इथं पाणी घातलं. यामध्ये झाकण लावून हाय फ्लेमवरती आपल्याला या कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्ही कांदा आणि शिमला मिर्च कट करू शकताय. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, आपण कुकर थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. गॅसचा फ्लेम चालू करूया. यावरती आता आपल्याला एक पसरट कढई ठेवायची. यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल आपण इथं जास्त वापरणार नाही, या ठिकाणी आपण बटरचा वापर करणार आहे. दोन ते अडीच चमचे बटर इथं मी घातलेला आहे. स्टॉलवरती जी पावभाजी मिळते त्या त्याची चव जास्त येण्याचं कारण हेच असतं की यामध्ये बटरचा जास्त वापर केलेला असतो. बटर वितळलं की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि दोन तीन हिरवी मिरची बारीक कट करून मी घातली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शिमला मिरची. एक मोठ्या आकाराची शिमला मिरची बारीक कट करून मी घेतली आहे, ती यामध्ये घातली आहे. तेलामध्ये परतून घेऊया एक दोन मिनिट.
शिमला मिरचीची चव पावभाजीमध्ये खूप छान लागते, ती आवर्जून वापरा. यानंतर यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतले ते घालायचे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ आपण सुरुवातीला वापरलेलं त्यामुळे या ठिकाणी मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. आता गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा भाजायची गरज नाही, फक्त गुलाबी रंग येईपर्यंतच भाजायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवा. कांदा छान भाजून झालाय. आता यामध्ये आपण फोडणीसाठी लागणारे मसाले घालूया. या ठिकाणी मी पाव चमचा हळद घातली आहे. हळदीचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. यानंतर दोन ते अडीच चमचे काश्मीरी लाल मिर्च घालायचे. काश्मीरी लाल मिर्च जी आहे ती तिखट नसते, रंग छान येतो आणि तसंही जास्त झाली तरी चालेल, कारण बटरमुळे तिखटपणा मोडला जातो. यानंतर यामध्ये एक चमचा भरून आपण पावभाजी मसाला घालणार आहे. याचबरोबर यामध्ये आपण कोथिंबीर घालायची, खूप सारी फ्रेश कोथिंबीर घाला. हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाले छान परतून झाले की यामध्ये आपण ज्या शिजवून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. पाणी घालायची, ज्या भाजी शिजवताना जास्त पाणी घालायची काही गरज नाही. आता चार ते पाच मिनिट झाकण न लावता या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. काही भाज्या कमी वेळात मऊ करण्यासाठी, त्यात एकजीवता आणण्यासाठी उकडलेल्या भाज्या मिक्सर ग्राइंडरमध्ये थोड्या वेळासाठी फिरवून घ्या. त्याचबरोबर भाजीला घट्टपणा आणण्यासाठी आणि एकजीव करण्यासाठी थोडंसं एक ते दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, ते भाजून यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. भाज्या बघा पाचच मिनिट मी इथं मॅश करून घेतल्या तशा मॅशरने, एकदम एकजीव अशा झाल्यात. आपल्याला भाजी तयार करताना यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अशी थोडी घट्टच भाजी ठेवायची. पाच ते सहा मिनिट इथे मी भाज्या हे छान मॅश करून घेतलेत, भाज्या मॅश झाल्यात.
बघू शकताय तुम्ही टेक्स्चर. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूया. आता आपण पाव भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती एक तवा ठेवा, यावरती बटर घालायचं आहे. बटर वितळलं की यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आपण तयार केलेली जी भाजी आहे त्यातील एक चमचाभर भाजी आपण यामध्ये घालायची. आता इकडे मी पाव घेते. तव्याला सर्व बाजूने अशी भाजी लावून घ्या. दोन पाव आपण घेणार आहे. पावांना मधून असं कट करायचं. आता पाव आपण तव्यावरती छान भाजून घेऊया. पाव भाजून झालेत, आता आपण सर्व करूया. ही आपली पावभाजीची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटते हे आम्हाला नक्की कळवा. जर तुमच्याकडे कोणतेही प्रश्न किंवा सूचना असतील त्यासुद्धा कमेंटमध्ये लिहा. त्याचबरोबर आमच्या Marathi recipe चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता सगळ्यात शेवटी मी इथं पाव घेतलेत एका प्लेटमध्ये. कांदा घालायचा आहे दुसऱ्या बाजूला, एक लिंबूची फोड घालायची आहे. त्याचबरोबर इथं मी भाजीसुद्धा घालते. पावभाजीला क्रीमी बनवण्यासाठी शेवटी थोडंसं फ्रेश क्रीम घाला. भाजी सजवताना शेव घालून सजवू शकता, यामुळे एक क्रिस्पी स्ट्रक्चर येतं. सगळ्यात शेवटी यावरती कोथिंबीर घालायची, थोडंसं बटर घालायचं. तर ही झाली आपली पावभाजी तयार. परत एकदा अशाच रेसिपीसह भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.